तर धारावीमध्ये एकच गदारोळ सुरू असताना खासदार Varsha Gaikwad या धारावीमध्ये पोहोचल्या. मात्र हट्टी मुसलमानांनी Varsha Gaikwad यांचंही ऐकलं नाहीये. हट्टी मुसलमानांनी Varsha Gaikwad यांचं ऐकलं नाही. मुसलमान पालिका पथकाला मुसलमानांनी जाऊच दिलेलं नाहीये. पालिका पथकाला मुसलमानांनी पुढे जाऊच दिलं नाही. हट्टी मुसलमानांनी Varsha Gaikwad यांचंही ऐकलं नाहीये. मशिदीचा अनधिकृत भाग पाडण्यासाठी पालिका प्रशासन धारावीमध्ये पोहोचलं, मात्र प्रशासनाला कोणतीही कारवाई मुसलमानांनी करू दिली नाही. मुसलमानांसाठी काँग्रेस धावून गेली, Varsha Gaikwad तिथे पोहोचल्या, मात्र Varsha Gaikwad यांचंही मुसलमानांनी ऐकलं नाही. तर आता याच संदर्भात खासदार Varsha Gaikwad आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
शांति बनाए रखें। बिल्कुल आज की कार्रवाई है वो स्थगित करने का निर्णय हुआ है और मैं आप सबको यकीन दिलाती हूँ कि हम लोग इसको पूरी तरह से जो है वो संभालने का काम करेंगे। लेकिन आपको भी मेरी विनंती है कि जितने भी यहाँ पे लोग उपस्थित हैं, क्योंकि मैं इसीलिए मैडम को लेके आप लोग तभी आए हैं जब निर्णय अंदर हुआ है, और निर्णय होने के बाद हम आप सबसे रिक्वेस्ट भी करना चाहते हैं कि आप सब लोग शांति बनाए रखें, संयम बनाए रखें। कार्रवाई रद्द हो गई है तो प्लीज मेरी सबसे विनंती है कि आप जो है अपने अपने घर जाएं। जो भी कार्रवाई आगे हमको जो भी करना है वो हमने ऑलरेडी बात कर दी है और यह कार्रवाई बंद हो गई है।
या संदर्भात माननीय न्यायालयाचे निर्णय आहेत. अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याच्या संदर्भात मागच्याही काळामध्ये सांगण्यात आलं होतं, त्याची कारवाई देखील बीएमसीने मागच्या काळामध्ये सुरू केली होती. त्यावेळेस अशी विनंती आली होती की ईद झाल्यानंतर हे अतिक्रमण काढण्यात येईल. आज देखील टीम त्या ठिकाणी गेली होती, त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की पुढच्या चार पाच दिवसात आम्हीच ते अतिक्रमण काढतो. त्यामुळे ती टीम त्या ठिकाणून परत आलेली आहे.